राज्य मंत्रिमंडळातील फेरबदल काही कालावधी नंतर करण्यात येणार अशी चर्चा सुरू आहे. बिहारसह पालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर हे बदल होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपने सुद्धा राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही पुढे ढकलली आहे. बिहार निवडणुकीपर्यंत सर्व निवड ही पुढे ढकलण्यात आली अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती आहे?
एक चर्चा अशी होती की साधारणपणे मुख्यमंत्र्यांनी डिसेंबर पर्यंतची मुदत दिलेली आहे आधीच्या मंत्र्यांचा कारभार तपासण्यासाठी आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. परंतु आता वरिष्ठ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा फेरबदल हे मुख्यत्वे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर आणि बिहारच्या निवडणुका झाल्यानंतरच होतील. म्हणजे या सगळ्या गोष्टीसाठी साधारणतः तीन चार महिन्याचा कालावधी आहे. सगळ्यात महत्वाची बातमी ही आहे की भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष हा दोन वरिष्ठ नेते आणि संघ वर्तुळातल्या संघर्षामुळं दीर्घकाळापासून त्यांची नियुक्ती झालेली नाही अशी चर्चा होती. त्याला आणखीन एक पदर जोडला गेला आहे. आता असं लक्षात येत आहे की स्थानिक स्वराज्य बिहारच्या निवडणुका झाल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्षाची सुद्धा निवड करण्याच्या संदर्भामध्ये भाजपनं ठरवलेलं आहे. आणि म्हणून दोन महत्वाच्या राजकीय घडामोडीचा अर्थ हा होतो की बिहारच्या निवडणुका देशपातळीवरच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकारणासाठी महत्वाच्या आहेत आणि त्याला केंद्रस्थानी ठेवूनच महाराष्ट्र आणि देशातले निर्णय होतील.
निश्चितच धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.